नमस्कार मित्रांनो, Dnyanjyoti Education तुमचं स्वागत आहे. मी आज अमित एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेला आहे, तो आहे Operation Face Wash. नाव जरी थोडंसं वेगळं असेल तरी हा एक महत्त्वाचा टॉपिक <clears throat> गाजला, जो डिसेंबर महिन्यापासून जो असा प्रोजेक्ट जो सुरू केला दिल्ली पोलिसांनी, त्याच्यामध्ये जे भारतामध्ये स्थलांतर होतं जे बांगलादेशमधून, त्याच्याबद्दल हा एकंदरीतच प्रोजेक्ट राबवला. पण मित्रांनो, यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या पॉइंट ऑफ व्ह्यू हा किती इम्पॉर्टंट आहे ते बघणं गरजेचं आहे. तर आपण एक एक करून बघूया. बघा, Operation Face Wash. Operation Face Wash हा दिल्ली पोलिसांनी सुरू केलेला एक विशेष अभियान आहे, जो विशेषतः राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात म्हणजे N C R national capital region मध्ये राहणाऱ्या बांगलादेशी बेकायदेशीर स्थलांतरितांना लक्ष्य करतो. मित्रांनो, जेव्हा असं लिहिलेलं आहे, या ऑपरेशनला त्याच्या विशिष्ट लक्ष्यामुळे आणि कागदपत्रे नसलेल्या व्यक्तींना ओळखण्यासाठी पोलिसांनी वापरलेल्या पद्धतीमुळे लक्ष मिळालेले आहे. विशेष अभियान दिल्ली पोलिसांनी ॲक्च्युली ते सुरू केलेलं आहे मित्रांनो, नीट लक्षात घ्या. कारण दिल्लीमध्ये एकंदरीतच आता जेव्हा पॉप्युलेशन बऱ्यापैकी तिथली वाढलेली आहे, तर तिथे त्याचा फायदा घेऊन बरेचसे बांगलादेशी हे अवैधरित्या तिथं स्थलांतरित झाले आणि त्याच्यामुळे ते बऱ्याचशा अशा बेकायदेशीर घटनांमध्ये पण ते सापडायला लागले. क्राईम हा रेट हा वाढत चाललाय आणि त्याच्यामुळे दिल्लीमध्ये दिल्लीच्या पोलिसांवर खूप जास्त लोड येत असतो. आपण बघूया <clears throat> पुढे. बघा, या ऑपरेशन फेस वॉशची प्रमुख वैशिष्ट्य बघूया आपण. काय उद्दिष्ट? ऑपरेशन फेस वॉशचा मुख्य उद्देश बांगलादेशी नागरिकांना ओळखणे, त्यांना अटक करणे आणि त्यांच्या हकालपट्टीची प्रक्रिया सुरू करणे हा आहे. जे वैध कागदपत्रांशिवाय दिल्लीत राहत आहेत किंवा ज्यांच्या विजा राहण्याची परवानगी ॲक्च्युली मुदत संपली आहे, अशा लोकांना एकंदरीतच टार्गेट केलं जात आहे. बघा, जेव्हा मी <clears throat> आपण म्हणतोय की बेकायदेशीरपणे बेकायदेशीरपणे राहणं म्हणजेच काय, की ज्याच्याकडे वैध डॉक्युमेंट्स नाही आहेत, कागदपत्रे नाही आहेत. मग डॉक्युमेंट्स ॲक्च्युली जे गव्हर्नमेंटनी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने दिलेले असे डॉक्युमेंट ज्यांच्याकडे नाही आहे ते अवैधरित्या राहत आहेत. अशा प्रकारे काही जण जे वैधरित्या पहिले आले होते, परंतु आता ती इथं राहण्याचा त्यांचा परवाना जर संपलेला असेल तरी सुद्धा ते जर ॲक्च्युली इथं वास्तव्य करत असतील तर अशा लोकांना ओळखणं एकंदरीतच आणि त्यांना त्यांच्या देशामध्ये <clears throat> परत पाठवून देणं याच्यासाठीचा हा एकंदरीत उपक्रम आहे. काय पा-, पार्श्वभूमी, हे ऑपरेशन ॲक्च्युली दोन हजार चोवीसच्या उत्तरार्धात म्हणजे सुमारे डिसेंबरमध्ये सुरू झाले आणि अजूनही ते सुरू आहे. संशयित स्थलांतरांकडून वेषांतर करून ओळख टाळण्याचा बातम्यांमुळे याला महत्त्व प्राप्त झाले. आता होतं काय, ही जर ॲक्च्युली तुम्ही जर बघितलं ते वेषांतर करतात. मग आता वेषांतर काय करतात हे जास्त महत्त्वाचं आहे की वेषांतर केल्यानंतर बघा, एखादा समजा जर पुरुष असेल आणि त्याने जर बाईचं वेषांतर केलेलं असेल तर ते ओळखपत्र आणि ते त्याच्यामध्ये खूप मोठी गफलत होते. आणि हाच एकंदरीत मुद्दा आहे जो सरकारला तो तेवढा महत्त्वाचा वाटतो आणि त्याच्यामुळेच अशा प्रकारचा उपक्रम जो आहे तो सुरू केला. बघा, कार्यपद्धती याच्यामध्ये बघणं आपल्याला गरजेचे आहे. दिल्ली पोलीस आणि त्यांचे स्थानिक गुप्तचर जाळे तांत्रिक पाळे सक्रिय करतात, जेणेकरून संशयित बेकायदेशीर स्थलांतरांची जास्त संख्या असलेल्या क्षेत्रांना ओळखता येईल. आता असं नाहीये की सगळेच्या सगळे बांगलादेशी ॲक्च्युली जे पण बेकायदेशीरपणे इथं जे राहत आहेत ते सगळ्या पूर्ण शहरामध्ये पसरलेले असतात. नाही, त्यांचे काही असे ठिकाणं असतात की तिथं ते जास्त मोठ्या प्रमाणावर राहतात आणि त्यांना एकंदरीतच हे कळलेलं की इथं राहणं ते तेवढं सेफ असू शकतं किंवा तिथं पकडले जाणू जाणार नाहीत, म्हणून ते अशा प्रकारच्या ठिकाणांवर राहण्याचा ॲक्च्युली प्रयत्न करतात. पोलीस विविध ठिकाणी ज्या गर्दीचे ॲक्च्युली ठिकाणी जसे की बाजारपेठा, जसं आधा आझादपूर मंडी. आता आझादपूर मंडीच्या बाजूला खूप अत्यंत दाटीवाटीने ॲक्च्युली लोकसंख्या आहे, तिथं असे लोक राहण्याची दाट संभावना असते. दुसरी गोष्ट, सरकारच्या काही मर्यादा असतात किंवा पोलीस प्रशासनाचा काही मर्यादा असतात, त्या मर्यादांची फायदा उचलून अशा प्रकारे वास्तव्य एकंदरीतच केलं जातं. परंतु मित्रांनो, ज्या ठिकाणी गर्दी आहे त्या ठिकाणी पकडल्या जाण्याची शक्यता कमी असते. दुसरी गोष्ट, त्या गर्दीच्या मध्ये त्यांचं एकंदरीतच राहणीमान आणि त्यांचा उदरनिर्वाह हा होत राहतो, म्हणून पण अशा ठिकाणी ॲक्च्युली ते राहण्याचा प्रयत्न करत असतात. ठीक आहे. त्यानंतर जहांगीरपुरी मेट्रो स्टेशन यांचा समावेश, जिथं लोकांची वर्दळ खूप जास्त आहे तिथं अशा प्रकारचे लोक ते राहतात. पुढे बघा, वेषांतरावर लक्ष, म्हणूनच या एकंदरीतच प्रोजेक्टला किंवा या अशा प्रकारच्या या ऑपरेशनला हे फेस वॉश म्हणून नाव आलेलं आहे. आता आपण बघूया, ऑपरेशनला चर्चेत आणणारे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे पुरुष बेकायदेशीर स्थलांतरितांना भीक मागण्यासाठी आणि लैंगिक कार्यासाठी तृतीय पंथीयांचा वेश धारण केल्याचे समोर आलेले आहेत. मी आत्ताच सांगितलं, पुरुष जे असतात बांगलादेशवरून आलेले ते स्त्रियांचा वेश धारण करतात किंवा तृतीयपंथीयांचा ॲक्च्युली वेश धारण करतात आणि ते भीक मागतात. मग त्यामुळे ते तृतीयपंथीय समुदायाबद्दलच्या सामान्य समजुतीचा फायदा घेऊन प्रवाशाकडून पैसे उकळत होते. ऑपरेशनचा फेस वॉश हा भाग विशेषतः अशा घट घटनांना संदर्भ देतो जिथे वेषांतर केलेला संशय असलेल्या व्यक्तीला त्याचा खरा चेहरा उघड करण्यासाठी मेकअप काढायला सांगितले जात होते. म्हणून या ऑपरेशनला फेस वॉश असं नाव पडलं. काय की अत्यंत मोठा प्रकारचा असा ॲक्च्युली मेकअप स्वतःच्या चेहऱ्यावर लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपली ओळख, खरी ओळख जी आहे ती लपवण्याचा प्रयत्न करायचा. मग जेव्हा पोलिसांना, पोलीस प्रशासनाला हे कळलं तेव्हा तिथले तृतीयपंथी ज्यांच्यावर पण संशय आहे अशा तृतीयपंथीयांना चेहरा धुवायला सांगितल्यानंतर त्यांची खरी ओळख ही लक्षात यायला लागली की ते बांगलादेशी नागरिक आहेत आणि ते पुरुष आहेत, तृतीयपंथी नाही आहेत. मित्रांनो, इथे एक गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही जर तृतीयपंथीयांचं जर एकंदरीतच जर बघितलं तर तृतीयपंथीय हे एकत्र मिळून राहतात, कारण त्यांची जी जनरेशन आहे ती पुढे सरकत नाही. म्हणूनच आता त्यांना एकत्र राहणं जे आहे ते गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तृतीयपंथीयांचा प्रॉब्लेम असा पण आहे की त्यांना एक समाजामध्ये किंवा समाजामधून बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो अत्यंत वेगळा आहे. मग आता हे सगळं असताना मित्रांनो त्यांना एकतर कोणी नोकरी देत नाही. दुसरी गोष्ट, आजकाल असं झालेलं आहे की पैसे मागायला आल्यानंतर पैसे पण कोणी देत नाही, मग त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रॉब्लेम होतो. पण काही ठिकाणी जिथे त्यांना पैसे रेग्युलर बेसिसवर मिळतात, मग अशा ठिकाणी बांगलादेशी जे अवैधरित्या इथं आलेले आहेत ते त्यांच्यासोबत राहून मग तृतीयपंथीयांचा ॲक्च्युली वेश घेऊन ते पण भीक मागायला म्हणजे पैसे मागायला त्यांनी सुरुवात केलेली होती. म्हणूनच अशा प्रकारचं जे ऑपरेशन आहे ते दिल्ली पोलिसांनी हाताळलं आणि सुरू केलं. तर पुरुष बेकायदेशीर स्थलांतरित भीक मागण्यासाठी आणि लैंगिक कार्यासाठी त्याचा वापर करतात. पुढे बघा, पडताळणी आणि चौकशी. दस्ताऐवज म्हणजे पडताळणी म्हणजेच काय, कागदपत्रे जे आहेत त्याची पडताळणी केली जाते, ज्याच्यामध्ये अधिकारी आधार कार्ड सारख्या ओळखपत्रांची बारकाईने तपासणी करतात, ज्यात विसंगती शोधतात. उदाहरणार्थ son of I G actually care of आणि स्पष्टपणे पुरुष दिसणाऱ्या व्यक्तींसाठी लिंग ट्रान्सजेंडर लिहिलेले असणे, जे कागदपत्रे फसवणूक फसवणुकीने मिळवण्याचे ॲक्च्युली दर्शवू शकते. म्हणजेच काय की त्या फोटोमध्ये अत्यंत क्लिअर दिसतंय की तो पुरुष आहे, परंतु ट्रान्सजेंडर म्हणून स्वतः तो वावरतोय, तर अशा ठिकाणी लगेच त्यांना पकडण्यात येत होते आणि आता पण ते ऑपरेशन तसं चालू आहे. त्यानंतर चौकशी आणि जाळे उद्ध्वस्त करणे. अटक केलेल्या व्यक्तींची भारतात, ठीक आहे, भारतात पूर्ण भारतामध्ये अनेकदा ॲक्च्युली एजंटच्या मदतीने सच्छिद्र सीमांमधून त्यांच्या प्रवेशाबद्दल माहिती गोळा करण्यासाठी आणि बेकायदेशीर स्थलांतर आणि शोषणात गुंतलेल्या मोठ्या सिंडिकेट्सचा ओळखण्यासाठी चौकशी केली जाते. म्हणजेच काय मित्रांनो, की त्यांचं हे एक प्रकारचं एक रॅकेट म्हणजे जाळं हे बनलेलं आहे आणि त्या जाळ्याचाच फायदा घेऊन ते फक्त दिल्लीमध्येच नाही तर हा अशा प्रकारचे बेकायदेशीर जे नागरिक आहेत बांगलादेशमधनं आलेले ते तुम्हाला बऱ्याचशा देश बऱ्याचशा शहरा म्हणजे देशांमधल्या बऱ्याचशा शहरांमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. परंतु हे जेव्हा face wash operation face wash जेव्हा सुरू केलं त्याच्यानंतर बा बरेचसे असे बेकायदेशीर जे बांगलादेशी आहेत ते पकडण्यात आले. त्यानंतर दिल्ली पोलिसांनी बाकीच्या पोलिसांसोबत समन्वय साधून मग बाकीच्या पोलीस डिपार्टमेंटनी पण बाकीच्या राज्यांच्या पोलीस डिपार्टमेंटनी पण अशा प्रकारे एक उपक्रम सुरू केला, ज्याच्यामध्ये बेकायदेशीर असलेले जे बांगलादेशी नागरिक आहेत त्यांना त्यांच्या घरी पाठवण्यासाठी अटक करून त्यांना मग पुढची प्रक्रिया सुरू केली. महत्त्व आणि परिणाम काय महत्त्व आहे? राष्ट्रीय सुरक्षा. मित्रांनो, जसं सांगितलं की बेकायदेशीरपणे जर राहत असतील आणि ते बांगलादेशी असल्यामुळे त्यांना भारताच्या कंपन्यांमध्ये नोकरी मिळत नाही. मग आता अशा वेळी काय केलं जातं, एकतर ते क्राईममध्ये म्हणजे गुन्हेगारीमध्ये त्यांचा समावेश असतो, त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि पैसा मिळवण्यासाठी ते कोणतेही काम करायला तयार होतात. मग ही एक गोष्टी झाली. दुसरी गोष्ट काय आली की ते जर इथं असले तर एकंदरीतच आपल्या भारतीय व्यवस्थेवर, अर्थव्यवस्थेवर, त्याच्यानंतर आपल्या कायदे व्यवस्थेवर खूप मोठा ताण असतो. मग म्हणून एकंदरीतच अशा प्रकारचे जे बेकायदेशीर राहणारे बांगलादेशी आहेत त्यांना भारतामध्ये एकतर त्यांची ओळख करून घेऊन त्यांना परत बांगलादेशमध्ये पाठवणं गरजेचं असतं. कायदा आणि सुव्यवस्था सुव्यवस्था, लोकसंख्या शास्त्रीय मध्ये बदल म्हणजेच काय की जर एखाद्या ठिकाणी अशा प्रकारे खूप जर परदेशामधून आलेले म्हणजे बांगलादेशमधून आलेले जर लोक बेकायदेशीरपणे राहायला सुरुवात केली आणि त्यांना असं कळलं की इथं राहणं हे आपल्याला सोयीस्कर आहे, तर अजून लोक मग येत राहतात आणि मग त्याचा प्रभाव जो आहे तो पूर्ण एका शहराच्या व्यवस्थापनावर पडत असतो. तर काही त्याच्याशी संबंधित आव्हानं आणि चिंता जी आहेत ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. जरी उद्देश उद्दिष्ट स्थलांतर कायद्यांची अंमलबजावणी करणे असले तरी भारतात जीवन स्थापित केलेल्या किंवा त्यांच्या मूळ देशात कठीण परिस्थितीत असलेल्या व्यक्तींच्या हकालपट्टीशी संबंधित मानवी हक्कांची चिंता अनेकदा असते. दुसरी गोष्ट, हा तर एक मुद्दा झाला. दुसरी गोष्ट, आपल्या देशामध्ये कागदपत्राचा जो एकंदरीतच प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया बऱ्यापैकी किचकट काही ठिकाणी आहे. ती किचकट असल्यामुळे किंवा मग ती मोठी असल्यामुळे बऱ्याच जणांना जे खरंच भारतीय नागरिक आहेत त्यांना पण त्यांच्याकडे पण कागदपत्र नसतात. मग बांगलादेशांच्या नागरिकांसोबत अशा प्रकारच्या भारताच्या नागरिकांसाठी पण तो प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणूनच म्हणूनच मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अत्यंत योग्य पद्धतीने हाताळणं गरजेचं असतं. राजकीय संबंध अशा मोहिमांना कधी कधी ॲक्च्युली शेजारी देशातली देशांशी असलेल्या राजनीतिक संबंधांवर परिणाम होऊ शकतो. जसं बांगलादेशसोबत जर आपले चांगले संबंध असतील, परंतु अशा प्रकारचं जर ऑपरेशन आपण सुरू केलं ज्याच्यामध्ये बांगलादेशाच्या लोकांना आपण जर हकलून लावायला सुरुवात केली त्यांच्या देशामध्ये, तर त्याचा आंतरराष्ट्रीय संबंधावर हा खूप मोठा फरक पडू शकतो. दुसरी गोष्ट, आंतरराष्ट्रीय दर्जावर काही मायग्रेशन केलेले जे आहेत इमिग्रंट्स असतात त्यांच्यासाठी काही लॉ आणि म्हणजे कायदे बनलेले आहेत. तर ते अशा इमिग्रंट्ससाठी जे लॉ बनलेले आहेत त्याला धक्का न लागता अशा प्रकारचं ऑपरेशन जे आहे ते करणं गरजेचं असतं. मित्रांनो, बनावट कागदपत्र हे ऑपरेशन बनावट ओळखपत्रांच्या प्रसारावर प्रकाश टाकते, जी अंतर्गत सुरक्षेसाठी एक मोठं आव्हान आणि एक चिंता झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, युपीएससीच्या हिशोबाने आणि एमपीएससीच्या हिशोबाने कोणत्या प्रकारे हे महत्वाचं आहे. पहिली गोष्ट, हा करंट अफेअरचा मुद्दा असल्यामुळे तो तो त्याच्यावर मुख्य परीक्षेमध्ये तर प्रश्न येऊ शकतोच, पण पूर्व परीक्षेमध्ये पण त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. दुसरी गोष्ट, हा मुद्दा इंटरनल सिक्युरिटी जो की मेन्सचा टॉपिक टॉपिक आहे, जी एस पेपर थ्री मध्ये इंटरनल सिक्युरिटीचा जो टॉपिक आहे त्याच्या दृष्टीने हा जो जो एकंदरीतच जो विषय आहे तो खूप महत्वाचा आहे, म्हणूनच तो त्या हिशोबाने बघण्यात यायला पाहिजे. आणि तयारी करताना तुम्हाला हा जो मुद्दा आज फेस वॉशचा ॲक्च्युली जो आपण जो घेत घेतला त्याचा संबंध दुसऱ्या बाकीच्या ऑपरेशन सोबत आणि आंतरराष्ट्रीय संबंधासोबत पण तुम्हाला लावता येऊ शकतो. त्यानंतर हा जो मुद्दा आहे तो तुम्हाला निबंधामध्ये पण कामात येऊ शकतो. तर मित्रांनो, सामाजिक न्याय, अंतर्गत सुरक्षा, जसं मी सांगितलं अंतर्गत सुरक्षा पेपर थ्री, त्याच्यानंतर जी एस पेपर टू मध्ये आंतरराष्ट्रीय संबंध आणि सोशल जस्टिस याच्यामध्ये याच्याशी पण निगडीत तो मुद्दा आहे. बघा, हे तर बघितलंच आपण. शासन, शासनाचं त्यांच्यासमोर जे येणारे आव्हान आहेत ते पण खूप महत्वाचे आहेत. पुढे जाऊन अधिकारी तुम्ही बनल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला पण या प्रोसेसचा भाग ब-, म्हणजे बनावं लागेल. मग तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की अशा प्रकारचे ॲक्च्युली कागदपत्र हे असतात. त्यानंतर अशा प्रकारचे इल्लीगल काही नेक्सस बनलेले असतात, म्हणजे जाळे बनलेले असतात ज्याच्यामध्ये म-, मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला जातो आणि अशा लोकांना भारतामध्ये वास्तव्य करण्यासाठी मग ती गोष्ट सोयीस्कर होत राहते. आणि जसं आपण बोललो की ॲक्च्युली चालू घडामोडीमधला मुद्दा असल्यामुळे तो यू पी एस सी आणि M P S C R T दोन्हीसाठी पण तो तेवढाच महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, हा Operation Face Wash हा एकंदरीतच खूप गाजलेला आणि खूप महत्त्वाचा मुद्दा आपण आज बघितला. Dnyanjyoti Education आम्ही नेहमीच अशा प्रकारचे मुद्दे घेऊन येतो की जे परीक्षेसाठी ते तेवढे तेवढे ॲक्च्युली महत्त्वाचे असतात आणि त्याचं एकंदरीतच आ-, आम्ही ॲनालिसिस करून तुम्हाला सांगत असतो जे तुम्हाला परीक्षेमध्ये कामात येते. Thank you very much मित्रांनो. अशाच प्रकारे ॲक्च्युली पुढे अजून एखादा महत्त्वाचा टॉपिक घेऊन आप-, आम्ही लवकरच येऊ. Thank you very much. Thank you.